पण जुईचं बीज इकडे खडकावरती भिरकावलं तरी ते रुजतं आणि असं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबाह करून टाकतं. आपल्याला पुन्हा तोच अनुभव घ्यायचा? अरे आपल्या डोळ्यात देखत आपलं आयुष्य आणि त्या सगळ्या हुतात्म्याने बलिदान करून रक्त सांडून मिळवलेली मुंबई, हे दोन गुजराती, होय मी त्यांना मुद्दामून म्हणतोय, हे दोन गुजराती हे आपल्याला गिळायला निघाले. आणि तरी देखील जर का आपण आपल्या व्यक्तिगत महत्वाकांक्षा घेऊन तुझं माझं करत मुंबई त्यांना आंदण देणार असू तर माझं म्हणणं की लढाई न लढलेलं बरं. दुफळी करून घालण्यापेक्षा त्यांना तुम्ही केकवॉक द्या. आणि मला तुमच्यापैकी एक सुद्धा माणूस फुटता कामा नये. कारण तुम्ही जरा माझ्या खुर्चीत बसून बघा, मी हे तुमच्याशी अगतिकते नाही बोलत आहे, अगतिक होऊन तुमच्याशी मी बोलत नाहीये, पण माझ्या खुर्चीत बसून तुम्ही बघा, तुमच्या समोर मी दोन चार माणसं, तर तुम्ही निवडायचं तुमच्या वॉर्डातले माणसं निवडून दाखवा मला. चार माणसांपैकी एक व्यक्ती तिला उमेदवारी तुम्ही देऊन दाखवा, मला मान्य आहे. आणि मला 227 लोकांची निवड करायची, मला नाशिक आहे, पुणे आहे, ठाणे आहे. आणि वाईटपणा मी घेतोच ना, मी प्रत्येकाला सांगतो, सगळ्या विभाग प्रमुखांना सांगतो की तुम्ही वाईटपणा नका घेऊ, मी घेतो वाईटपणा. पण वाईटपणा आला तरी चालेल, पण माझ्या महाराष्ट्राचं चांगलं झालं पाहिजे. महाराष्ट्राच्या भल्यासाठी मी वाईट ठरलो तरी चालेल, पण तुम्ही मात्र तुमची निष्ठा विकू नका. आज तो क्षण आलेला आहे. आजपर्यंत आपण अनेक लढाया जिंकल्या, आजपर्यंत आपला भारतीय जनता पक्षाने तर दुरुपयोग करून घेतला, काँग्रेसचाही.